सर, नाव काय आपलं?
अशोक भरत कदम.
अशोक भरत कदम.
हो.
गाव कोणतं सर?
अ, लाखनी, तालुका वैजापूर, जिल्हा स छत्रपती संभाजीनगर.
बरं, आमचा पत्ता तुम्हाला कसं काय मिळाला होता?
यूट्यूबला बघून.
बरं, यूट्यूबला बघितल्यानंतर तुम्हाला औषध मिळाली का?
अ, नाही सर, माझे रिलेटिव्ह गेले होते, तर त्यांना व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरती मॅडमला मी फोटो पाठवले होते, तर मॅडमनी हां, औषधे घेतली.
बरं बरं, त्याच्यावर तुम्हाला औषध घेतली तुम्ही. बरं, आता तुम्हाला रिझल्ट किती आहे सर?
नव्वद टक्के रिझल्ट आला आहे सर, नव्वद ते पंच्याण्णव टक्के.
बरं, अ, जरा दाखवचाल का आत्ताची कंडिशन काय आहे जरा?
चालेल.
एक सॉक्स काढून दाखवा सर. जरा पाय वर घेतला तर बरं होईल. हां, आता पहिले पहिलं किती होतं सर?
पूर्ण ब्लडिंग होत होतं सर त्याला.
ब्लिडिंग होत होतं.
हो.
अ, चालायची कंडिशन कशी होती सर?
चालताच येत नव्हतं तेव्हा.
बरं, चालता येत नव्हतं.
नाही, आता चालता येतं सर.
आता क आता क आता कसं वाटतं सर? आता एकदम चांगलं वाटतंय.
हो.
ओके, अ, तुमचा मोबाईल नंबर मिळेल का sir?
Double seven nine eight nine four double eight two zero.
बरं, Okay, proper तुम्ही औरंगाबादमध्ये राहताय.
हां, Chhatrapati Sambhajinagar.
Okay, thank you. He treatment घेऊन तुम्ही समाधानी आहात का सर?
हो सर.
नक्की? Thank you sir, thank you.
हो, नक्की.
इतरांना काय सांगाल सर? तर जळवातावर शंभर टक्के रिझल्ट येतो आहे.
शंभर टक्के, शंभर.
Okay, thank you sir.